ऑपरेशन सिंदूर आणि शस्त्रविरामानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणांनी देशांतर्गत कारवाईला सुरुवात केल्याचं दिसत आहे. मुंबई विमानतळावर शनिवारी सतरा मे इसिमच्या दोन संशयितांना स्लीपर सेलच्या सदस्यांना अटक करण्यात आली आहे. तसेच हरियाणामधून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या सहा लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. यापैकी एक आहेत युट्यूबर ज्योती मल्होत्रा. ज्योतीला हिसारच्या सिव्हिल लाईन्स पोलिसांनी अटक केली असून तिच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानमधील गुप्तचर अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती आणि राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होईल असं कृत्य तिने केल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्योती मल्होत्रा पाकिस्तान गुप्तचर यंत्रणेमधील संस्थेच्या अधिकाऱ्याच्या संपर्कात होती आणि व्हॉट्सॲप, टेलिग्राम, स्नॅपचॅट सारख्या ॲपचा वापर करून ती भारतातील संवेदनशील माहिती पुरवत होती. पाकिस्तानचे गुप्तचर विभागातील अधिकारी शाकीर आणि राणा शहबाज यांचाही फोन नंबर ज्योतीच्या मोबाईलमध्ये सेव्ह असल्याचं दिसून आलं आहे. कुणाला संशय येऊ नये म्हणून हे मोबाईल नंबर तिने जट रंधावा या नावाने सेव्ह केले होते. पुढचा तपास पोलीस यंत्रणेकडून केला जातो.